जय जवान जय किसान मंडळी. मंडळी, हे आपण आपल्या शेताला कुंपण केलेलं आहे, जाळी कुंपण केलेलं आहे, बघू शकता मंडळी. हे जे कुंपण आहे ते आपण राऊंड फिगरमध्ये 1.5 एकर क्षेत्रासाठी केलेलं आहे. आपलं जे क्षेत्र आहे ते 65 आर आहे. आपल्याला या कुंपणाला जवळपास 1,66,000 रुपये खर्च आलेला आहे. ही जी जाळी आहे मंडळी, ही जाळी आपल्याला 72 रुपये किलोप्रमाणे मिळालेली आहे आणि याची जी जाळीची साईज आहे ती 1.5 बाय 1.5 इंच आहे आणि ही जाळी आपल्याला 65 आर क्षेत्रासाठी जवळपास 23 बंडल लागलेले आहेत. एका बंडलची जी लांबी असते जवळपास 50 फूट असते. एका जाळीच्या बंडलचे वजन 40 ते 50 किलो असते आणि एका जाळीच्या बंडलचा जो खर्च आहे जवळपास 3,500 रुपये येतो. आपल्याला या जाळीसाठी जवळपास 84,000 रुपये खर्च आलेला आहे आणि आपण हे इंगल वापरलेले आहे. हे 1.5 इंची अँगल आहे. आपण 45 अँगल विकत घेतले. एका अँगलचे आपण 3 पीस केले, ज्यामध्ये 6.8 इंचाचा एक तुकडा असे एका अँगलपासून 3 तुकडे तयार झाले. आपले टोटल 45 अँगलचे 135 तुकडे तयार झाले. आपण 10 बाय 10 फुटावरती एक अँगल घेतलेला आहे आणि 110 पोल आपल्याला ते लागले. त्यानंतर आपण कैच्या लावलेल्या आहेत, मधीमधी जागोजागी कैच्या लावलेल्या आहेत. ते जाळीच्या मजबूतीसाठी कैच्या आवश्यक असतात. सर्व जे आपले एकूण पोल लागले आहेत, आपले 134 पोल लागले आहेत. 135 तुकड्यांपैकी 134 तुकडे आपले लागले आहेत आणि आपला जो जाळी फिटिंग करण्याचा खर्च आहे, मजुरी, ती आली आहे 13,000 ते 14,000 रुपये आणि जाळीचा खर्च 84,000 रुपये. जे आपण अँगल घेतले आहेत त्या अँगलला आपल्याला 47 ते 50,000 रुपये लागले. त्यानंतर आपण 2 गेट टाकलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो. एक मोठा गेट आपण टाकला आहे आणि एक छोटा गेट टाकला आहे. दोन्ही गेट मिळून जो आपला खर्च आलेला आहे हे बघू शकता, हा छोटा गेट आहे आणि त्या बाजूला तिकडे मोठा गेट आहे. मोठा आणि छोटा 2 गेट मिळून आपल्याला जो खर्च आला आहे तो 10-12 हजार रुपये आहे. त्यानंतर यासाठी आपल्याला 5 ते 6 बॅग सिमेंट लागला आहे. एक ट्रॅक्टर ट्रॉली गिट्टी आणि एक ट्रॉली वाळू लागली आहे, रेती लागली आहे. हा खर्च आणि टोटल खर्च मिळून आपल्याला जवळपास 1,66,000 रुपये खर्च आलेला आहे. आपण जी जाळी फिटिंग करण्यासाठी मजुरी दिली आहे ती 110 रुपये पोलप्रमाणे फिटिंग केली आहे. जाळीची हाईट 5 फूट आहे. आपण अँगल 1.8 इंच जमिनीमध्ये गाडला आहे, 5 फूट वरती आहे. अशी आपली ही जाळी आहे मंडळी. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.